नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण namkeen masala kaju biscuit कसे बनवायचे ते बघणार आहोत, ते देखील काजू न वापरता. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी तीनशे ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे. कपने मोजला तर दोन कप इतका मैदा आहे. सोबतच एक टीस्पून काळी मिरीची पावडर, एक टीस्पून ओवा, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तूप गरम करून घेऊया. तूप मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे मैद्यावरती काढून घेऊया. तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने व्यवस्थित मैद्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, आता आपण हातानेच तूप चांगलं मैद्याला चोळून घेणार आहोत. ते एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला याच पद्धतीने मैद्याला तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे काजू बिस्किट तयार करणार आहोत ते अगदी खस्ता तयार होतील. हे बघा, या पद्धतीने आपण जेव्हा असं तूप चोळून घेतो तेव्हा मैदा एकदम हलका फुलका होतो आणि आपले बिस्किट एकदम खुसखुशीत तयार होतात. इथे आपण मैद्याला तूप व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. आपण जो ओवा घेतलेला आहे तो आपल्याला हातावरती या पद्धतीने थोडासा क्रश करून घालायचा आहे. सोबतच चवीनुसार मीठ, काळी मिरीची पावडर. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असा आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी आपल्याला पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. पाव कप इतकं पाणी आपलं उरलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी याला असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. इथे आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. पोळपाटावरती थोडंसं मळून घेऊया.
हे बघा, आता आपल्याला यामधला एक मोठा गोळा काढून घ्यायचा आहे. उर्वरित पीठ आपण बाजूला झाकून ठेवणार आहोत. आता आपल्याला हे पीठ थोडंसं पोळपाटावरती मळून घ्यायचं आहे आणि पुरीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा कोरडा मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये व्यवस्थित आता आपण हे असं डीप करून घेणार आहोत आणि आता आपण हे लाटून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं जाडसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे. इथे मी एक बाटलीचं झाकण घेतलेलं आहे. आता आपल्याला याने काजूच्या आकाराचे बिस्किट कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, या पद्धतीने सुरुवातीचं हे एक काढून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व बिस्किट कट करून घेणार आहोत. इथे आपण काही काजू बिस्किट तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून बिस्किट तेलामध्ये सोडून घेणार आहोत. गॅसवरती तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण काजू बिस्किट तेलामध्ये सोडून घेऊया. गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, बारीक गॅसवरतीच आता आपण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत काजू बिस्किट तळून घेणार आहोत. इथे आपले काजू बिस्किट मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, हलका बिस्किट रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि तळताना गॅस अगदी बारीक ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत आपले काजू बिस्किट छान तळले जातील. आता आपण हे एका चाळणीवर काढून घेऊया आणि उर्वरित सर्व बिस्किट याच पद्धतीने तयार करून घेऊया.
इथे आपले संपूर्ण काजू बिस्किट तळून तयार झालेले आहेत. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आपले मसाले काजू चटपटीत तयार व्हावे यासाठी आपल्याला यावरती अर्धा टीस्पून लाल तिखट काढून घ्यायचं आहे, अर्धा टीस्पून चाट मसाला आणि अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर, सोबतच वन फोर टीस्पून इतकं मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे या पद्धतीने टॉस करून घेणार आहोत. हे बघा, आता हे पूर्णपणे जेव्हा थंड होतील तेव्हा तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून हे महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही, महिनाभरापर्यंत एकदम मस्त क्रिस्पी राहतात. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी झटपट काजू न वापरता मसाला काजू बनवून तयार झालेले आहेत. दिवाळी सुद्धा जवळ आलेली आहे, त्यामुळे नेहमी गोड खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने चटपटीत मसाला काजू घरी नक्की बनवावं. ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.